नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहे ranichibaug बघायला, जी आहे भायखळा स्टेशनपासून एक पाच मिनटाच्या अंतरावरती. तर आपण इथून आता वॉकिंग डिस्टन्स करून समोरच बघताय हे हा गेट आहे, या गेटवरून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर चला, तर म्हणजे आता मी गेटवरून आतमध्ये आलो आहे आणि तुम्ही पब्लिक बघू शकता, आज फुल तुफान गर्दी आहे, एवढी गर्दी आहे. तर आम्ही तिकीट काढायचं कसं, तर आम्ही तिकीट ऑलरेडी ऑनलाईन पण काढलेलं नव्हतं. तर हे तुम्ही तिकीटसाठी हे जो रेट आहे हे बघू शकता आणि याच्या बाजूलाच स्कॅनर लावला आहे, हा स्कॅन करून तुम्ही तिकीट काढू शकता, ऑनलाईन तिकीट काढू शकता. ठीक आहे, तर आम्ही ऑनलाईन तिकीट घेतलं आहे आणि इथे डायनासोर बघितला आणि आम्ही एंट्री करायला सुरुवात केली. इथं काउंटर आहे. तर मंडळी, आपण आता आतमध्ये एंट्री केली आहे आणि आज राणीच्या बागेमध्ये खूप गर्दी आहे मंडळी. आणि खूप गर्दी असल्यामुळे आजची जी एंट्री असणार आहे ह्या ज पाण्यातील पक्षी ॲक्वाबर्ड याच्यापासून सुरुवात होणार आहे. तर चला आता आजचे व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर तर मंडळी, तुम्ही चॅनल चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची जी बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा, जेणेकरून पुढचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील.
अरे बाप रे बाप, अरे.
या ठिकाणी असलेले सर्व पक्षी जे आहेत ना ते बाहेर जाऊन याकरता ही पूर्ण वरती जाळी मारलेली आहे. आणि ही तुम्हाला ही चेन दिसते, ही जी साखळी आहे यातून पक्षी बाहेर जाऊ नये आणि हे वजन असल्यामुळे यातून पक्षी बाहेर जाऊ शकत नाही, याकरता ही चेनचा वापर केलेला आहे. प्लस याच्यासोबत गेटसुद्धा आहे. तर आता आपण पक्षी बघून बाहेर पडलो आहे आणि आता आपण चाललो आहे मगर बघायला.
पुढे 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 पाणीमध्ये कुठून बघायचं?
<laughs> या ठिकाणी एक बाजूला स्टॅच्यू दाखवला आहे, ज्याच्यामध्ये मगरीने मासा पकडला आहे आणि साय बाजूने पाणी वाहत आहे. सुंदर असं देखावा केलेला आहे आणि समोर काचा लावलेल्या आहेत, ज्याच्यातून आपल्याला मगर ब दिसते. पण आत्ता सध्या इथे मगर दिसत नाही आहे आणि साफसफाईचं पण काम चालू आहे. तर बहुतेक मगर वाटतं पुढे गेलेले आहेत, तर आपल्याला वरून दिसतील. तर आता आपण वरती जाऊया आणि मग तुम्हाला तिथून मगर दाखवतो. चला.
एक जगह पे नहीं रुकता. एक जगह भाई ओ झाके लागा भाई ना, तू झाके लगे एक देखेंगे
ते बघ, दिसली?
जैसे ओरिजिनल
ते बघ, ते बघ तिकडे एक आहे.
चल.
असं चला पुढं.
नहीं, ये टर वो है. नहीं, ये वाला टॉर्टोइज है, वो अंदर होएगा टॉर्टोइज है ना. हाँ, वहाँ पानी में देख, वो है ना, वो है वो.
तर आता आपण कासव बघितले, कासव बघून झाले आणि आता आपण चाललोय पुढे पक्षी बघायला, ज्याच्यामध्ये आफ्रिकन पोपट, इंडियन पोपट असे बऱ्याच प्रकारचे पोपट वगैरे.
दोन्ही इकडे बांधलेलं असतं.
बघ कुठले कुठले पोपट बघ, पोपट बघ किती प्रकारचे आहेत ते. अरे ते बघ समोर. समोर बघ किती मोठा आहे. आत नको जाऊ, ओरडतील. ते बघ.
ये ऊपर दो दो.
उलट एंट्रा दिला नाही.
पोपट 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 पोपट.
थांब, दाखवतो. चला, तर आता आपण पक्षी बघितलोय, तर आता आपण बघूया आपण पेंग्विन. तर आता पेंग्विनसाठी म्हणजे आहे ना खूप गर्दी जी झाली आहे आणि खूप मोठी लाईन लागली आहे. तर पब्लिक आज बरंच आहे, त्याच्यामुळे ना लाईन काही संपल्यास संपत नाही आहे. तर आम्ही पण आता लाईनमध्ये राहिलो आहे आणि आता तुम्ही बघू शकता की एवढी मोठी लाईन आहे. आम्ही आता जस्ट गेटवर पोहोचणार आहे आणि पाठीमागं लाईन बघा तुम्ही केवढी मोठी आहे ती, एवढी मोठी लाईन आहे. आणि सुंदर असे कारंजे आहे तिथे.
हे एवढं प्रदर्शना घालायचं लाईनच लावायची ना सगळं.
थेट लाईन लावायची ना. आता पेंग्विन बघू, गेला का गेला का
या साईडला आहे ते.
हा बघ आला का रे?
घे घे.
हा गेला, चल.
नको ते बघ.
तू बघू नका, तिला कोण घाबरतोय.
असा
हा हा बघ आता काय झालं,
खायला
ती सांगताय मोबाईल बंद करा. हे बघ,
फिश घालते फिश.
चला अगे चला पुढे चला. Fashion express. तर आता मी वडापाव वगैरे खातलाय, चार वडापाव घेतले, डबल प्राईस, वीस रुपयाचा वडापाव चाळीस रुपये, चाळीस चाळीस रुपये एक वडापाव. वडापाव वगैरे खाले, नाश्ता केला आणि आता इथून बाहेर पडतोय. अजून लाईनच आहे. हे काय
त्याच्यात तर कमाई आहे त्याची.
येऊ दे ह्यांना पण.
அதோட குட்டீஸ், அதோட பேபி.
हम्म? अरे ते आपण तिकडून हा तेच बघून आलो आपण.
दिखा ना.
हा हा ते वाघ आला, चला वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ आला. गर्दी बघ काय ती. हो चला लवकर, पाठीमागे राहू नको, चला लवकर.
उधर झाड़ के पीछे, वहाँ झाड़ के पीछे.
वरती चल, वरती चल.
तुला इथून दाखवतो, दाखवतोय चांगला.
तर मंडळी, वाघ बघण्यासाठी एवढी गर्दी एवढी गर्दी होती, वाघ येताच एवढी गर्दी झाली आणि शेवटी आपल्याला वाघ दिसला. तर चला आता आपण बघूया पुढे आपल्याला काय बघायला मिळतंय.
त्याला खाली उतरायचंच नाही, तर तेवढ्याच भागात फिरते.
बघा चला चला चला, हे पटापट चला पुढं.
हे बघ काय करतोय.
काय सर्कल ना त्याच्यावर ना पडल.
पाणी सुकलंय रे.
हा आलू बघ कसं
हा बघ.
हाँ जी आलो.
मग असली तोफ आहे ही. असली तोफ आहे. तो इथून गेलं.
इथे असा असा उभा हात ठेव, फोटो काढतो त्या साईडने.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा राणीच्या बागेचा व्हिडिओ? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन ऑन करा. तर मंडळी, पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.